बायको OBC, नवरा मराठा, कुठं काय करायचं? भाऊ भाऊ दोघं झाले तर एका लेकराला OBC आणि एका लेकराला नाही. मी OBC टाकलं कुठं शाळेत, मला झालं OBC. एका नाही टाकलं त्याला नाही झालं OBC. सूत्रधार होता तो सूत्रधार बराबर नव्हता. तुम्ही मला का म्हणत नाही?
ते विकले गेले, विकले गेले.
आमचा आजा एक आहे, काय आमचा आजा एक आहे, आमचे बाप दोन झाले, समज भाऊ भाऊ दोघं झाले तर एका लेकराला OBC आणि एका लेकराला नाही. याचा तफावत कोणच्याकडे न्यायची, कुठं न्यायचं आहे?
अहो साहेब, मी नाही नाही, ऐका ना साहेब, ऐका ना.
सीमावाद नाही, काय नाही, काय नाही. लक्षात आलं का? हे फक्त काय झालं, आता मी OBC टाकलं कुठं शाळेत, मला झालं OBC. एकानं नाही टाकलं त्याला नाही झालं OBC. मग आता हे आम्ही कोणच्याकडे निवडायचं? बायको OBC, नवरा मराठा, कुठं काय करायचं? नवरा मराठा OBC असला तर बायको मराठा राहते ओपन, याच्यासाठी काय करणार?
अहो, शिवाजी महाराज काळात ज्यांनी शेत्या केल्या ती कुणबी झाली आणि ज्यांनी शस्त्र हातात घेतले ते ते नाही नाही, ऐका ना, जे शस्त्र हातात घेतले ते मराठी राहिले.
पूर्वीच कुणबी.
मग त्याचं काय ते चुकी झाली की त्याच्यावर मराठीचा इतिहास.
आठच जिल्हे साहेब राहिले, आठच जिल्हे तुमचे.
मराठवाडा पूर्ण.
75% लोक तर पहिलेच जाऊन बसलेले मराठवाड्यातले. 8 जिल्हे आमचे निसते, आमच्यावरच अन्याय चाललाय हो, केवळ आमच्यावर अन्याय. तुम्ही विदर्भ पहा, पश्चिम महाराष्ट्र पहा, त्याच्यानंतर खानदेश पहा, कोकण साईड पहा.
कोकण आहे, खानदेश.
तुम्हाला सांगतो मी, टोटल लोक 65%च्या वर OBC झालेले आहे. केवळ हे 8च जिल्हे आमचे की ते पूर्णपणे OBC, म्हणजे त्यात 10% OBC, बाकीचे 90% अजून OBC नाही आहे त्याच्यात. एवढ्या 8च जिल्ह्यावर अन्याय हो, बाकी काही नाही याच्यात. आणि हे जे आम्ही जे आजपर्यंत जे नेते निवडून दिले तर यांनी न लक्ष दिल्यामुळं हे OBC आम्ही तसेच राहिलो मराठा. यांनी जर लक्ष दिलं असतं तर आम्ही आजपर्यंत त्या कॅटेगरीत आलो असतो. 8च जिल्हे, बाकी काय हो. तर तुम्हाला सांगतो मी, आजपर्यंत जो बी मूक मोर्चा हो, ठोक मोर्चा हो, कोणत्या मोर्चाला जे सूत्रधार होता तो सूत्रधार बराबर नव्हता. तुम्ही मला का म्हणत नाही?
ते विकले गेले, विकले गेले पहिले.
तुमच्या लक्षात आलं का?
समन्वयक
मला जर कोणी येऊन जर भेटलं, मला जर घुसखोरी दिली किंवा माझ्या खिशात जर घातले तर त्याचं मी चूप बसून जात होतो. आज आता एकच माणूस या पूर्ती तलावर आहे, आमचे साहेब पाटील साहेब, जरांगे साहेब, केवळ ते कोणच्या लालचीला कोणच्या याला बळी नाही पडले, मॅनेज झाले नाही, त्याच्यामुळं आम्ही सगळं त्यांच्या पाठीमागे आहे.
मॅनेज झाले, मॅनेज झाले नाही.
आणि आज लोक जेवढे मोर्चे झाले हे पुरे मॅनेज झालेले. आणि यांनी काय केलं, जेवढे बी शासन यांनी शासनानं काय केलं, जे मोर्चाचे जे पुढारी असतील, जे समोर असतील त्यांना कसं मॅनेज करायचं त्यांनी ते तत्व आज आजमावलं होतं आजपर्यंत.
समन्वयक असतील ते मॅनेज करून गेले.
आता इथं काहीच चालत नाही यांचं, त्याच्यामुळं मग हे आता हिसाबा नाही. नाही तर ते पहिले कसं झालं, मोर्चे खूप निघाले निघाले नाही अशातला काही प्रकार नाही. पण जे समोर जे 58 बी मोर्चे झाले, 50 बी झाले, तर जे सूत्रधार जे समोरचे होते त्यांनी पुढारी जे समोर मोर्चाला जे सूत्रधार होते ना, जे पुढारी होते ना, त्यांनी काय केलं, न सांगता खिसे भरून घेतले थोडेफार, आणि मग बाकीचे सरकार मॅनेज झालं.
सरकारला मॅनेज झाले थोडे.
आणि सरकारला कधी ध्यान येतं, शेतकऱ्याचं झालं, मराठ्याचं झालं, इलेक्शन आलं त्यावेळेस ध्यान येतं, तोपर्यंत का ध्यान येत नाही यांना?
तोपर्यंत ध्यान येत नाही. आमच्या कोणत्या मालाला भाव आहे तुम्ही हे बी सांगतो मला या माध्यमातून, कोणत्याच मालाला भाव नाही. 12,000-12,500 रुपयाचा कापूस आज 7,000 रुपये नाही, 6,500 नाही. सांगा तुम्ही, ते म्हणते ना खर्चाच्या तुलनेत आम्ही नफा देऊ तुम्हाला, या म्हणा बस आमच्याबरोबर, दाखवतो आम्ही खर्च, द्या आम्हाला त्याच्यानुसार नफा. देऊ शकत नाही, कोणताच भाव बांधलेला नाही यांनी. नाही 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 नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
नाही, काहीच नाही, काहीच नाही, काही नाही बात. शेतकऱ्यावर तर ध्यानच नाही द्यायचं, शेतकऱ्यावर तर ध्यानच नाही.
शेतकऱ्यासाठी जर काम केलंच असतं साहेब तर आम्हाला रोडवर यायचीच गरज नव्हती. शेतकऱ्यासाठी जर या शासनानं जर काम केलं असतं तर रोडवर यायची गरज काय आम्हाला?
शेतकऱ्याला जर 12,000 भाव दिला, आम्हाला आरक्षणाची गरज नाही मग.
आमच्या बाहोत बळ आहे. आमच्या मुलाला जर सांगितलं पोऱ्या ती काडी आण, ते शेण काढ, ते काढतं, त्याला सांगायची गरज नाही पडत.
मराठ्यांना 14,000 भाव दिला तर आम्ही काही मागत नाही तुम्हाला.
कारण ते ते जिथं जिथं त्याची पैदास होती तिथं त्याला ते सगळं दिसत. आणि जे SC रूममध्ये पैदास होती त्याला ते दिसत नाही. यायला काय दिसणार आहे? यायला काय दिसणार आहे? हे जर खासच शेतकरी असेल ना तर यांनी खरंच असं या आणि दाखवा की आम्ही खरंच शेतकरी आहे आणि आम्ही कमवून दाखवतो म्हणून. यांना फक्त इलेक्शन आलं म्हणजे त्याच वेळेस मराठी दिसते. आज लोक कोणत्याही सरकारने मराठ्यालाच खाल्लेलं आहे आणि कोणत्याही शासनाने, कोणता येऊ, राष्ट्रवादी येऊ, काँग्रेस येऊ, बीजेपी येऊ, कोणत्याही दलाचा येऊ, यांनी आज लोक फक्त वापर केलेला आहे समाजाचा. यांनी काही दिलं नाही शेतकऱ्यासाठी, काही दिलेलं नाही, देऊ बी शकत नाही. कारण हे तेवढं मन मोठं लागत साहेब, कोणाला जर काही द्यायचं तर. आम्ही एवढं भांडून आम्हाला देऊ शकत नाही, बाकीच काय देऊ शकते साहेब? काही देऊ शकत नाही. हे जर शासनाला जर कधी मराठीची शेतकऱ्याची जर चिंता असती तर यांना बांधीव भाव दिले असते आजपर्यंत. खर्चाच्या तुलनेत म्हणते ना 3 पट देतो म्हणून, द्या म्हणा आज 3 पट. स्वतः मोदी साहेबांनी सांगितलं 3 पट देतो म्हणून, झाले आज 15 वर्ष 10 वर्ष झाले त्यांना सत्तेत येऊन, कधी दिला त्यांना 3 पट भाव? खर्चाच्या तुलनेत 3 पट म्हणते ते द्या ना तुम्ही. आज बी कोण्या बी शेतकऱ्याला विचारा तुम्ही खर्चा किती,
ए, ज्याला बोलायचं त्याला या मग.
खर्चेनुसार तुम्ही विचारून पहा, नंतर ठरवा भाव. देऊ शकत नाही ते. त्यांना फक्त एवढंच करा, आमच्या गरीब दुबळ्या लेकराला शिकू द्या, आरक्षण द्या. एकच मिशन, फक्त मराठा आरक्षण, याच्याशिवाय काहीच नाही.
धन्यवाद.